राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या madha loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत चुरशीने सुमारे 60% मतदान झालं. यामध्ये फलटण विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 64 टक्क्यांवर मतदान झाल्याचं समोर आलंय. तर सातारा जिल्ह्यातील माण आणि फलटण या विधानसभेच्या दोन मतदारसंघातील 4,20,000 मतदारांनी हक्क बजावलाय. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात madha loksabha मतदारसंघ पसरलाय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, सांगोला आणि माळशिरस हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. तर साताऱ्यातील माण आणि फलटण विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या मतदारसंघासाठी मंगळवारी मतदान झालं. सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदानाची वेळ होती. तरी अनेक केंद्रावर वेळ संपून गेली तरी मतदान सुरू होतं. madha loksabha मतदारसंघासाठी सुमारे 60% मतदान झालंय. माढा मतदारसंघात एकूण 19,91,454 मतदार होते. त्यातील 11,92,190 मतदारांनी हक्क बजावलाय. यामध्ये 6,52,617 पुरुष तर 5,39,348 महिलांनी मतदान केलं. तसेच इतर मतदारांचे प्रमाण 25% आहे. पुरुष मतदारांच्या मतदान टक्केवारीचं प्रमाण सुमारे 63 आणि महिलांचं 56 इतकं आहे. त्याचबरोबर माढ्यातील फलटण विधानसभा मतदारसंघात 64 टक्क्यांवर मतदान झालंय. यानंतर माढा विधानसभा मतदारसंघात 61 टक्क्यांहून अधिक मतदान झालंय. तर माळशिरसमध्ये 60.28%, सांगोला सुमारे 60%, माण 58.42% मतदान पार पडलंय. तर करमाळा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक कमी म्हणजे सुमारे 55% मतदान पार पडलंय. माण विधानसभा मतदारसंघात 3,50,000 मतदार आहेत. त्यातील 2,04,468 जणांनी हक्क बजावलाय. तर फलटण विधानसभा मतदारसंघात 3,35,999 पात्र मतदार होते. या मतदारसंघात 2,15,815 मतदारांनी कर्तव्य पार पाडलं. madha loksabha मतदारसंघात एकूण 32 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यामध्ये विविध राजकीय पक्षांचे 9 आणि अपक्ष 23 जणांचा समावेश होता. तर सातारा जिल्ह्यातील 10 आणि सोलापुरातील 22 उमेदवार होते. मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षातच प्रमुख लढत दिसून येते. मतदानामुळे 32 उमेदवारांचं भवितव्य यंत्रात बंद झालंय.